यशवंत हो या कार्यक्रमामध्ये प्रेक्षक हो, मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करीतो. यशवंत हो या कार्यक्रमामध्ये आपण अशा व्यक्तींना आमंत्रित करीत असतो की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून समाजाच्या प्रती नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून सेवा केलेली असते. त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून, त्यांच्या कार्याचं औचित्य साधून आपण यशवंत हो या कार्यक्रमामध्ये अशा लोकांना आमंत्रित करीत असतो. अशा लोकांच्या जीवनातून थोडीशी प्रेरणा घेऊन उद्याच्या लोकांना त्यामधून प्रवृत्त करून त्यांनी आपल्या जीवनामध्ये यशवंत व्हावं हा एक निवळ निखळ भावना घेऊन आपण हा कार्यक्रम करीत असतो. त्यामुळे आजच्या यशवंत हो या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपल्यासोबत डॉक्टर विकास बिसुरे आहेत, जे सध्या प्रदेशाध्यक्ष प्रांत ग्राहक समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्याच पद्धतीनं त्यांना जवळपास त्यांच्या सेवा कार्याच्या बाबतीमध्ये 55 पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. एकाच कुठल्या क्षेत्रामध्ये टिकून न राहता समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कार्याच्याद्वारे एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. तर आज त्यांना म्हणूया यशवंत हो. विकासजी नमस्कार.
नमस्ते सर.
सर्वप्रथम आज तुमचा वाढदिवस, तुमच्या वाढदिवसाला TV next मराठीच्या परिवाराकडून भरभरून शुभेच्छा. इथून पुढच्या भावी वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. आणि हा सगळा जीवन प्रवास उलगडून सांगत असताना आम्हाला सुद्धा एक उत्सुकता लागून राहिलेली की कशा पद्धतीनं तुम्ही इथपर्यंत आलेला आहात. सर्वांनाच प्रश्न मनामध्ये येतो की आपलं जन्म कुठला, आपलं गाव कोणतं आणि सुरुवातीचे दिवस आपल्या जीवनाचे कसे होते.
सर्वप्रथम मी माझा वाढदिवसानिमित्त तुम्ही मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी धन्यवाद. माझं मूळ गाव मुक्काम पोस्ट मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या गावचा मी रहिवासी आहे. त्या गावातच माझं बालपण, माझं शिक्षण वगैरे मांगले गावातच झालेलं आहे. त्याच्यानंतर मी कोल्हापूरमध्ये स्थायिक झालो आणि स्थायिक झाल्यानंतर सुरुवातीला मी माझं व्यावसायिक आजमावण्यासाठी मी राजारामपुरी पहिल्या गल्लीमध्ये मी कपड्या दुकानामध्ये सुपरवायझर म्हणून काम लागलो.
बर.
त्यानंतर सुपरवायझर काम करत असताना माझा कुटुंबाचा खर्च व माझा खर्च हा माझ्या त्या सुपरवायझर ह्याच्यामधून भागेना. दोन मुलं लहान असल्यामुळं आणि मिसेस, आम्ही तिघां चौघांचा आमचा कुटुंब राहायला भाड्याच्या घरामध्ये असल्यामुळं मी व्यवसायाच्या निगडीत मी प्रयत्न चालू केलेत. व्यवसाय चालू करत असताना सुरुवातीला मी गारमेंटचा व्यवसाय चालू केला आणि त्या गारमेंटच्या व्यवसायामध्ये मी परकर पेटीकोटचा हा होलसेलचा व्यवसाय मी चालू केला. त्याच्यामध्ये मी भाड्याच्या रूममध्येच मी राहत होतो. त्याच रूममध्ये माझा स्वतःचं गोडाऊन वगैरे चालू केलं. तिथून माझी व्यवसायाची पहिलं पर्व चालू झालं आणि ते आम्ही यशस्वी झालं मग त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा. सर्वसाधारण आता तुम्ही सांगत आहात की त्या आपण व्यवसायाला सुरुवात केली, त्याच्यामध्ये आपण यश मिळवलं, परंतु व्यवसाय एकाच दिवसात एस्टॅब्लिश होत नाही. अपडाऊन्स राहतात, अनेक चॅलेंजेस राहतात. आपल्याही या व्यवसायामध्ये अनेक चॅलेंजेस, अपडाऊन्स आले असतील. या सगळ्या परिस्थितीवरती मात कशी केली विकासने?
कारण 2005ला मी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सुपरवायझर या पदाला मला 9,000 ते 10,000 रुपये त्यावेळेला मानधन होतं, मासिक मानधन तेवढं मला यायचं. पण मी गांधीनगर मार्केट जर बघितल्यानंतर की गांधीनगर मार्केटमध्ये कुठल्या पद्धतीत आपल्याला व्यवसाय करायचा आहे याचं पहिला निरीक्षण केलं सगळ्या गोष्टीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये मी एक चांगले एक 4-5 मित्र माझे झालेले होते या व्यवसायानिमित्ताने, त्यांनी मला मदत केली, व्यावसायिक आर्थिक मदत केली.
हम्म. हम्म.
मग त्या आर्थिक व्यवसायामधून मी माझे कौशल्य दाखवून मी माझा व्यवसाय पुढं जवळजवळ 5 वर्ष मी ह्या व्यवसायामध्ये मी प्रावीण्य केलं आणि या 5 वर्षामध्ये मी माझ्या व्यवसायाचं यशस्वी झालो.
हम्म. हम्म. आपण अनेक तरुण उद्योजकांना वेगवेगळ्या मार्गदर्शन शिबिरातून मार्गदर्शन करीत असता. आज हा कार्यक्रम बघणारे असे अनेक युवक असतील की ज्यांना सुद्धा व्यवसाय चालू करायचा असेल, काय टिप्स द्याल तुम्ही?
कारण व्यवसायाला सुरुवातीला आपल्याला भांडवल पाहिजे आणि भांडवल उभा करण्यासाठी तुम्ही छोट्या मोठ्या गरजा ज्या आहेत त्या एकतर घरातून आपण मिळवून घ्यावे किंवा आपले चांगले मित्र किंवा बँकेशी निगडीत किंवा आपण जे बचत केलेले आहे त्याचा व्यवस्थित आपण पुरेपूर फायदा घेऊन त्याचं नियोजन करून तुम्ही व्यवसायासाठी गुंतवणूक करावी.
हम्म. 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 आणि त्याचबरोबर ज्या भागामध्ये कोणत्या गोष्टींची कमतरता आहे तिथं कोणता व्यवसाय चालू शकतो हेही बघायलाच हवं.
अशा हां,
आणि व्यवसायामध्ये अपडाऊन्स हे राहतील, पण प्रत्येक परिस्थितीवरती मात करत आपल्याला पुढे जायचं आहे हा विश्वास घेऊन आपल्याला व्यवसायामध्ये उतरावं लागेल.
व्यवसायाचं उतरायचं, बरोबर.
सर, व्यवसायाच्या बरोबरच आपण बँकिंग क्षेत्राशी सुद्धा खूप निगडीत राहिलात. DC म्हणून वेगवेगळ्या बँकेमध्ये आपण काम करीत आहात, तर ही सुद्धा जबाबदारी आपल्या आयुष्यामध्ये आपण कशी पलत आहात?
काय झालं, मी माझ्या व्यवसायामध्ये मला स्वतःला फंड्स कमी पडायला लागले, फायनान्स कमी पडायला लागले. त्यावेळी मला बँकिंगचं कुठल्याही क्षेत्रातलं काही मला अनुभव नव्हता. मी स्वतः लोन मिळवण्यासाठी मी धडपडत होतो आणि त्यातूनच मला लोन कसं मिळवायचं याचं प्रावीण्य प्राप्त झालं.
अच्छा.
आणि मग आपल्याला एवढ्या अडचणी येत असतील तर समाजामध्ये असे कितीतरी लोक आहेत की त्यांना अशा पद्धती भरपूर अडचणी येत असतील.
हम्म.
मग आपणच स्वतः याचं जर मार्गदर्शन केलं, प्रबोधन केलं तर लोक व्यवसायासाठी व्यवसाय वाढतील, व्यवसायांचं जीवनमान उंचावेल.
हम्म.
अशा पद्धतीने मी पण फायनान्सचं प्रॅक्टिस चालू केलं आणि त्याच्यामधून मी स्वतः लोन घेता घेता मी कधी DSC झालो माझं मलाच कळालं नाही.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी DSCचं काम चांगल्या पद्धतीने मला जमा लागल्यानंतर मी स्वतः कार्यशाळा पण घ्यायला लागलो की शाळेत 8वी ते 10वीच्या मुलांना त्याच्याबद्दल माहिती करून देणे, कशा पद्धतीत आपण PAN card, Aadhaar card, IT returns कशा पद्धतीने पाहिजे, व्यवसायाचं लायसन्स कशा पद्धतीने काढलं पाहिजे, ह्या सगळ्यांचं मी त्यांना एक दिवसाची कार्यशाळा अशा पद्धतीने मी काम केलेलं आहे.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
आणि आत्ता पूर्ण मी माझं कार्यक्षेत्र पुणा, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी माझे 3 ऑफिसेस आहेत.
हं.
मी housing loan, business loan, personal loan, industries loan ह्या सगळ्या पद्धतीची माहिती पण देतो, लोकांना मदत पण करतो.
हं.
त्याचबरोबर कायदेशीर रजिस्टर दस्त ज्या बँकेला करावं लागतात ते पण मी करतो, मॉर्गेज पण मी करतो, इक्विटी मॉर्गेज असते, रजिस्टर मॉर्गेज असते, त्याचंही ज्ञान मी पुरेपूर घेऊन ह्याच्यामध्ये मी 100% मी यशस्वी झालो.
अच्छा. हं. हं. अच्छा. तुमचे प्रत्येकच टप्पे हे यशस्वी तिकडे आहेतच.
हां,
पण त्याचबरोबर एक नाही, कुठलेही म्हणजे मुलाखतीच्या अनुषंगाने कधीही कोणाचाही जीवनपट उलगडायचा असेल तर एका पानावरती येऊन थांबावंच लागतं आणि ते पान आहे ते म्हणजे कोरोनाचा काळ.
बरोबर.
कोरोनाच्या काळामध्ये बँकिंगमध्ये अनेक जणांना आपण मदत केली, अनेक जणांच्या जीवनाला आधार दिला. कारण त्यावेळेस अनेक जणांनी काय म्हणतात त्याला की विमा काढलेले असतात, पण त्या विमाच्या गोष्टींमध्ये अनेकदा अडचणी निर्माण झाल्या होत्या. कसे प्रश्न हँडल केलात आपण?
2005 पासून मी जसं माझ्या व्यवसायामध्ये उतरलो तसं मला समाजकार्याची पण आवड आहे.
हं.
मी समाजकार्य पण मी 2005 पासून चालू केलं. सुरुवातीला मी चेतना मतिमंद शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलेलं आहे.
अच्छा.
त्या मतिमंद मुलांना टीचिंग करायचं काम मी केलं होतं.
बर.
कमीत कमी 6 महिने मी तिथं काम केलं. आमच्या खेबुडकर सरांचं यांचं मला हे लाभलं, म्हणजे त्यांचा मला हातभार लागला की बाबा ठीक आहे, हो काय नाही सर, तुम्ही इथं काम करा.
हं.
विजय सातपुते सारखे तिथले मुख्याध्यापक होते, त्यांनी सुद्धा मला तिथं मदत केली. मी त्यांच्या संधीची वाट पाहून मी त्या मुलांनाही कशा पद्धतीत ही मुलं मतिमंद मुलं शिक्षण घेतात याचाही मी अनुभव घेतला व त्याच्यानंतर समाजाला आपण काहीतरी देणं आहे.
हं.
मग त्यावेळी समजलं बाबा ही मुकी बहिरी मुलं ही एवढं करू शकतात, फाईल बनवू शकतात किंवा कुठलेही काम करू शकतात, तर आपण समाजासाठी भरपूर काही करू शकतोय याची मला जाणीव झाल्यानंतर कोरोनासारख्या काळात प्लाझ्माची कमतरता लोकांना भासू लागली.
हं. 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 बरोबर.
त्यावेळी प्लाझ्मा पुरवण्याचं काम सांगली, सातारा, रत्नागिरी आम्ही जी स्वतःचा धोक्यात घालून ॲम्ब्युलन्समधून किंवा आमच्या स्वतःच्या गाडीतून जाऊन सातारा ब्लड बँकेतून किंवा सांगली ब्लड बँकेतून किंवा रत्नागिरी ब्लड बँकेला ह्या सगळ्या ब्लड बँकेतून प्लाझ्मा घ्यायचा आणि तो रुग्णापर्यंत पोहोचवायचा, हे काम आम्ही त्यावेळी केलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
आणि त्यामध्ये पण आम्ही पूर्णपणे एक 4 ते 5 पेशंट आम्ही जगवलेत. आज त्यांचा फीडबॅक पण चांगला आहे आम्हाला आणि ते ऋणानुबंध म्हणून आम्हाला आता ओळखतात की बाबा तुमचं काहीतरी आमच्यावर ऋण आहे म्हणून आम्ही वाचलो, अशा पद्धतीत त्यांचे शब्द आहेत. आणि तसंच समाजकार्य करत करत गेल्यानंतर मला समाजभूषण, समाजरत्न आणि प्रमुख पाहुणे कार्यक्रमाचे अशा पद्धतीत मला 55 पुरस्कार मला कोरोनानंतर मला मिळालेले आहेत.
हं. अच्छा. तर कोरोनाच्या काळामध्ये सर काही जण दुर्दैवानं हे जग सोडून निघून गेलेत, परंतु पैशाच्या आर्थिक गोष्टींच्या बाबतीमध्ये काही जणांच्या समोर काही समस्यांचे डोंगर उभे राहिले. उदाहरणार्थ एक नाही, एखाद्याने इन्शुरन्स काढला असेल, पण तो व्यक्ती आता पोस्टमार्टम केल्याशिवाय किंवा या गोष्टी केल्याशिवाय इन्शुरन्स अनेकदा क्लेम होत नाही. अशीही काही प्रकरणं तुमच्याकडे आलीत का? आले असले तर त्याच्यातून कसा तुम्ही हँडल केले?
मला एक अनुभव आला CP कोरांच्या मोटर ॲक्सिडेंट त्यांचं हे आहे, प्रॅक्टिस आहे. CB कोरांच्या ह्याच्यामध्ये मला अनुभव एक मोठा आला की माझीच मिसेस 2008ला माझ्याच गाडीवरून अपघात होऊन पडली व त्याच्यामध्ये तिचा अपघात झाला. आणि अपघात झाल्यानंतर मग आम्ही ते पोस्टमार्टम वगैरे न करताच आमचे दहन द्यायचे, दहन दिले. दहन दिल्यानंतर असा प्रश्न मोठा निर्माण झाला की आपण जो विमा काढलेला असतो त्याचा विमा काढल्यानंतर पोस्टमार्टम होणं गरजेचं आहे. मग ते आम्हाला त्यावेळी कळाल्यानंतर आम्ही प्रबोधन अशा पद्धती समाजामध्ये केलं की दहन झाले की पहिल्यांदा त्याचा कुठला विमा आहे का याची खात्री करा, त्यानंतर तुम्ही दहन द्या. बऱ्याच वेळा असं होतं की गावातले लोक काय करतात, गडबड करून त्यांना दहन द्यायचं आणि त्यांचा किसान विमा असेल किंवा त्यांचा वैयक्तिक विमा असेल किंवा 25 वर्ष पोट मारून त्यांनी विमा भरला असेल तर त्याचा जर तुम्ही पोस्टमार्टम न करता जर तुम्ही धन दिलं तर त्याच्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागतं. आणि कायदा असं सांगतो की तुम्हाला पोस्टमार्टम झाल्याशिवाय, पोस्टमार्टम रिपोर्ट असल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा विमा देता येत नाही.
बरोबर.
याचं प्रबोधन कार्यशाळा सुद्धा आम्ही घेतलेले आहेत.
याच्यातून अनेक चांगले फीडबॅक्स आपणाला आले असतील.
हो, फीडबॅक्स भरपूर आलेत, कारण की मोटर अपघातामध्ये बऱ्याच लोकांना आम्ही जीवदान दिलेला असल्यामुळं काही लोकांचे स्वतःहून फोन येतात, साहेब असंच झाले, काय करूया आपण, तेव्हा आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
अच्छा सर, आणखी एक तुमच्या जीवनातलं एक कंगोरा आपण असं म्हणूया, आणि तो म्हणजे मी सुरुवातीलाच म्हटलं की आपण प्रदेशाध्यक्ष आहात ग्राहक दक्षताच्या ह्याच्या अनुषंगानं, तर ही जबाबदारी काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम करताय आणि काय नेमकी गोष्ट घडते या संघटनेत?
आता मला जिल्हा उद्योग आघाडी उपाध्यक्ष म्हणून पद मला 2 वर्षे मी घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये मी चांगल्या पद्धतीत इंडस्ट्रीचं काम वगैरे केलं. लोकांना पंतप्रधान PMGP, CMGP, Mudra loan ह्या सगळ्यांचं प्रबोधन करून लोकांना व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न बऱ्यापैकी केले. त्याच्यानंतर राजकारणातल्या पॉलिटिक्स बदलमुळे आम्हाला उपाध्यक्ष पद हे फेरबदल झाला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मला ग्राहक संरक्षण समितीचं मला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पद मिळालं. त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष पद घेत असताना ग्राहकामध्ये वस्तू आणि सेवा ह्याच्यामध्ये जर का एखाद्या ग्राहकाची फसवणूक झाली असेल तर ती तक्रार जर आमच्यापर्यंत आली तर आम्ही तिथं स्वतः जातीनिशी उभा राहून त्या ग्राहकाची समस्या मांडून आम्ही त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतो. त्यातूनही जर नाही झालं तर आम्ही कलेक्टर परमिशन घेऊन आम्ही कंझ्युमर कोर्टामध्ये ते दाखल करतो. आता बऱ्याच वेळी आता मग 2-3 वेळा असा प्रसंग आला की बाहेर फिरायला गेलेले आहेत, तिकीट काढून एजन्सी आहेत यांच्यामार्फत जेव्हा काही सेवा द्यायचं काम असतं त्यांचं, त्या लोकांना गैरसोयी पण अनुभव आलेले आहेत की बाबा त्यांना पॅकेजप्रमाणे त्यांना काही सेवा मिळालेली नाही, अशा पण तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. तरी आम्ही त्या त्या तक्रारीचं निरसन आम्ही बऱ्यापैकी केलेलं आहे. किंवा हॉटेल्समध्ये किंवा अन्न भेसळ हा प्रकार हा मोठा आता चालू आहे, त्यामुळे प्रशासनाचं पण त्याच्यावर लक्ष आहे. तरी पण आम्हाला आमच्यापर्यंत जर कुठल्या एखाद्याची ग्राहकाची तक्रार जर आली तरी आम्ही ती शासनाच्या निदर्शनास आणून त्याचा निपटारा आम्ही आता सध्या करत आहे.
तसेच आमचे महाराष्ट्रामध्ये 315 शासकीय सदस्य आहेत.
अच्छा.
आणि ही भारत सरकार मान्य ही आपली ग्राहक संघटना आहे. त्यामुळं याचं काम गेले 35 वर्ष चांगल्या पद्धतीने चालू आहे. इथून पुढे आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही लक्ष घातल्यानंतर हे चांगल्या पद्धतीत होणार आहे आणि आमचं ते काम चालू आहे.
तुम्ही तुमच्या जीवनातले अनेक टप्पे उलगडून सांगितल्यात. राजकीय पद देखील आपल्याकडे होतं एका पक्षाचं?
राजकीय पद म्हणजे भाजपचं जिल्हा उद्योग आघाडी पद म्हणून आपल्याला दिलं होतं.
हं.
ते पण गजानन सुभेदार आमचे अध्यक्ष होते. त्यांनी आपल्याला उपाध्यक्ष पद म्हणून कोल्हापूर जिल्हा उद्योग आघाडीचं पद आपल्याला मिळालं होतं. ते पद मला एक वर्षच मिळालं, पण एक वर्षामध्ये आपण जवळजवळ सरकारी अनुदानातून 200 कोटी रुपये आपण वाटप केलेलं आहे.
अरे वा! अच्छा.
इंडस्ट्रीज लोन वेगवेगळ्या बँकेतून मी जवळजवळ 20 बँकांना पॅनेलवर आहे आणि फायनान्स कंपनी NBC MDFCमध्ये पण मी भरपूर काम केलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
त्याच्या पॅनेलवरही मी आपण DSC म्हणून माझं आहे काम आणि DSC चांगल्या पद्धतीने मी काम अर्थसहाय्य कशा पद्धतीने द्यावं आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं डिस्बर्समेंट शेवटपर्यंत व्हावी ह्याचं आपल्याला पूर्णपणे ज्ञान आहे.
हं. हं. अच्छा. मगाशी आपण बोलत असताना सर प्रधानमंत्री घरकुल योजनेचा वगैरे बोलता बोलता उल्लेख वगैरे केला.
हम्म, हम्म.
तर अनेक जणांचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं एक घर असावं, परंतु त्या घराच्या उभारणीसाठी अनेकदा आर्थिक गोष्टी ह्या अडसर ठरतात.
हम्म.
बऱ्याच वेळेस फायनान्स कसा घ्यायचा किंवा कसं बँकेला अप्रोच वगैरे व्हायचं, तर अशा काही गोष्टी तुमच्याकडून निश्चित झाल्या असतील.
हम्म.
पण त्याच्यानंतरचे ज्यांची घरं उभारली, ज्यांचं स्वप्न पूर्ण झालं, असे लोक ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस काय भावना असतात त्यांच्या?
काय लोक आपल्याकडं एक चांगल्या दृष्टिकोनातून बघतात की बाबा ठीक आहे, ह्या माणसाकडे आपण गेलो तर आपल्याला घर 100% मिळणार.
हं.
पण काही वेळा आपण कागदपत्राच्या अभावी आपल्याला त्यांना बँकेचं लोन न देता आपल्याला फायनान्सचं लोन द्यावं लागतं त्यांना.
अच्छा.
कारण की आता सध्या कसं आहे, बँकेचे नियम वेगळे आणि फायनान्सचे नियम वेगळे आहेत. आता एखादा गवंडी जर असेल तर त्याच्याकडे कुठले IT returns नसतात, बँकिंग नसतं, त्याच्याकडे कुठलं रिसिप्ट नसतात.
हं. हं.
अशा वेळी आम्हाला फायनान्सचा आधार घेऊन त्यांना घर मिळवून द्यायचं काम आम्ही करत असतो.
हं. हं.
बऱ्याच वेळा आम्ही वास्तुशांतीला सुद्धा लोकांना पैसे दिलेले आहेत.
अच्छा.
आणि त्यांचा आज अशा समाजामध्ये लोक भरपूर आहेत की त्यांना आम्हाला देव मानणारे लोक पण भरपूर आहेत की बाबा ह्या साहेबांच्यामुळे आमचं घर झालेलं आहे.
हं. हं.
आपण कुठल्या पद्धतीचं त्यांच्याकडून मानधन घेतलं नाही, जे बँकेचं जे काही मानधन येतं त्या मानधनावर आपण काम केलेलं आहे.
हं.
कागदोपत्री सुद्धा आपण स्वतः आपल्या ज्ञान असल्यामुळे IT returns करणे बँकिंगचे किंवा त्यांचे बँकेचे स्टेटमेंट जे आता सवय लावणे त्यांना, बाबा वर्षभर तुमचं बँकेचे स्टेटमेंट व्हायला पाहिजे, त्याशिवाय बँक तुमचं उलाढाल बघितल्याशिवाय तुम्हाला लोन देऊ शकत नाही. कच्चे पक्क्या बिलावर सुद्धा आम्ही लोन भरपूर केलेलं आहे. आवास योजना, पंतप्रधान आवास योजना 2,65,000 रुपये जर का तुम्ही इथून पाठीमागे कधीच घर घेतलं नसेल आणि पहिलंच जर घर असेल तर आम्ही ते महिलासाठी फक्त ती योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना.
हं. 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 हं.
आणि त्या आवास योजनेमध्ये महिलेच्या नावावर जर घर असेल तर 100% त्यांना इथून पाठीमागे जर घर नसेल तर त्याची शहानिशा होऊन एक वर्षामध्ये 2,65,000 असे बऱ्याच आपण सबसिडी मिळवून दिलेल्या आहेत लोकांना.
हं. हं.
त्यामुळं समाधानाचं व्यक्त त्यांना आमच्याबद्दल लोकांचं मत समाधानी आहे आणि ते त्यांच्या आयुष्यात न होणारं घर आमच्यामुळे झालं हे असेही लोक आमच्याबद्दल फीडबॅक देत असतात.
सर, समाजातले म्हणजे तुम्ही या ग्राहक संरक्षणच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आतापर्यंत तुम्ही काम केलं. परंतु एक असा क्षण, एक अशी गोष्ट, एखादा असा व्यक्ती, एखादा असं कुटुंब असतं की आपल्या आयुष्यामध्ये ते आपल्याला नेहमी समाधान देऊन जातं की आपण केलेल्या कार्याची ती पोचपावती असते. आज ज्यावेळेस आपण मागं वळून बघता, असं एखादा व्यक्ती, एखादं कुटुंब आपल्या नजरेच्या समोर येतं का की अरे याच्यासाठी आपण काहीतरी करू शकलो, असा काही किस्सा एखादा?
नाही, आपण आता ज्या लोकांना घरं दिलेले आहेत त्या लोकांचा फीडबॅक म्हणजे आपल्यासाठी चांगलाच आहे आणि तीच लोक बाबा हा माझा जवळचा पाहुणा आहे, याचंही सुद्धा तुमच्यामुळं घर व्हावं आणि याच्यासाठी सर तुम्ही जरा प्रयत्न करावे, सबसिडी पण मिळवून द्यावी किंवा जागा जर नसेल तर यांना जागासुद्धा तुम्ही उपलब्ध करून देऊन आता शक्यतो आम्ही प्लॉट विथ बांधकाम अशा पद्धतीत पण घरं आम्ही तयार करून दिलेले आहेत लोकांना.
हम्म. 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 अच्छा.
म्हाडाचे जे घरं आहेत त्यांना सुद्धा आता बऱ्यापैकी म्हाडाचे लॉटरी तिकीट लागतात, पण फायनान्समुळे त्यांचं घर होऊ शकत नाही, तरी पण आपण त्यांना फायनान्सचे चांगल्या पद्धतीत मार्गदर्शन करून आपण एक माझे एक दोन मित्र आहेत, माणिक माने म्हणून एक आमचे मित्र आहेत, त्यांनाही मी तसं घर मिळवून दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मनीषा रेडेकर म्हणून आहेत, त्यांनाही घर मिळवून दिलेलं आहे. अशा बऱ्याच लोकांना आपण यादी भरपूर आहे, न सांगण्यासारखी आहे यादी पण भरपूर आहे, पण त्या लोकांचा चांगला आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे, चांगलं त्यांचं समाधानाचं चिन्ह आपल्या डोळ्यासमोर दिसते आहे आणि त्यांच्यासाठी काय तर आणि पुढं व्यवसाय वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू.
<laughs> अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करत स्वतःच्या पायावरती एक स्वतःचं विश्व तुम्ही उभा केलं. काय वाटतं की विकासमध्ये असे कोणते दोन गुण आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही हे करू शकता?
आपल्या खडतर आयुष्यामध्ये आपण शिक्षण घेण्यासाठी कमी पडलो सुरुवातीला, त्याच्यानंतर आपण ह्या जीवनशैलीमध्ये आपल्याला अनुभवाचं शिक्षण जास्त मिळालेलं आहे आणि अनुभवाच्या शिक्षणामधून ज्या ज्ञान मिळतं त्याच्यामध्ये कुठलीही PhD आपल्याला कमी पडत नाही.
हा. हम्म. बर.
मला डॉक्टर पदवी पण मला गेल्या 2 वर्षापूर्वी सोशलायझेशनमधून, अमेरिकन सोशलायझेशनमधून मला मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
त्याचं एक मी समाधान व्यक्त करतो. ज्यांना अभ्यास करून डॉक्टरेट मिळवणे महत्वाचं कठीण असते त्यांना, अशा परिस्थितीमध्ये मला सोशलायझेशनमधून मला डॉक्टर पदवी मिळाली याचं एक मला समाधान वाटतं.
बरोबर. हम्म. हम्म. येस. अनेक जणांची नावं म्हणजे तुमच्या या जडणघडणीमध्ये अनेक जण असतील, आता सर्वांचीच नावं घेणं शक्य नाही, परंतु ज्यावेळेस आपण बघतो, डोळे बंद करतो, त्यावेळेस एक ठराविक असे चेहरे समोर येतात. तुम्हाला विकासजी कोण असे आठवतात की माझ्या आतापर्यंतच्या ह्या सगळ्या वाटचालीमध्ये हे हे लोक माझ्यासोबत उभे राहिले?
माझ्यासोबत आता मित्रपरिवार भरपूर आहे. भरपूर म्हणजे आता म्हणजे माझा कुठलाही कार्यक्रम असला तर 10 ते 15 मित्र माझे माझ्यासोबतच असतात.
आणि माझ्या शाळेचे पण मित्र, म्हणजे बालपणीचे पण मित्र असतात. आम्ही वर्षातून एकदा, 4 वर्षातून एकदा गेट टुगेदर आम्ही करतो. आणखीन माझ्याबरोबरचे बरेचसे मित्र, कोण डॉक्टर आहेत, कोण आता मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी आहेत, कोण शिक्षक आहेत, अशा पद्धतीचे भरपूर मित्र माझे आहेत. आणि तसं डोळ्यासमोर जर घ्यायचं म्हटलं तर ही जी गरीब जनता आहे, जी माझ्या पुढं कर्जासाठी किंवा माझ्यासाठी घरं मागण्यासाठी आलेत, अशा लोकांची नावं माझ्या डोळ्यासमोर दिसतात.
हम्म. हम्म.
जे मित्र कमी आहेत पण ते व्यावसायिक दृष्टिकोनातून आलेले जे मित्र आहेत किंवा त्यांचं कुटुंब आहे ते माझ्या डोळ्यासमोर दिसत आहे.
हम्म. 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 अच्छा. आज तुमचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी आपले संकल्प असतात, तर भविष्यामध्ये अजून काय करायचं आहे आपणाला?
भविष्यामध्ये चांगली संधी मिळाली तर आपण राजकारणातून पण पुढं जाऊ शकतो, व्यवसायातून पण पुढं गेलेलोच आहे आपण. आणखीन याच्या पुढं म्हटलं तर समाजासाठी जेवढं काही करता येईल तेवढं आपण समाजाचं देणं म्हणून आपण करू. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आता जे वृद्धाश्रम जे आहेत, शक्यतो वृद्धाश्रम हे जन्माला येऊच नाहीत, कारण की आई वडिलांना लांब ठेवणं हे समाजामध्ये आता विकृती झालेली आहे, ती कशी कमीत कमी करता येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
हम्म. बरोबर. हम्म. इव्हन आपण चेतना मतिमंद शाळेमध्ये शिक्षक म्हणून होता, कधी जाणं झालं किंवा आपल्या जे गाव आहे त्या गावासाठी भविष्यामध्ये काय करायचे विचार काय?
माझ्या गावामध्ये मी एक वर्षापूर्वी क्रिकेट सामने वगैरे घेतले होते, जेणेकरून मुलं आज मोबाईलच्या विळख्यामध्ये सापडलेले आहेत, त्याच्यापासून दूर जावे म्हणून मी माझ्या गावी, स्वतःच्या गावामध्ये मी क्रिकेट स्पर्धा घेतल्या. फुटबॉलसाठी प्रबोधन करतोय आपण, व्हॉलीबॉलसाठी प्रबोधन करतोय, बाकी मैदानी खेळ जेवढे आहेत तेवढ्यासाठी पण आपण प्रयत्न करतोय. झाडे लावण्यासाठी सुद्धा आपण प्रबोधन करतोय, कारण की भविष्यात ऑक्सिजनचा तुटवडा हा होणारच आहे. आजपासून जनजागृती केली तर पुढच्या भविष्यात आपल्या मुलाबाळासाठी ते ऑक्सिजन बऱ्यापैकी आपल्याला विकत नाही घेता आपल्याला नॅचरली मिळावं, हे एक आपलं स्वप्न आहे. आणि गावासाठी म्हटलं तर मी माझ्या गावामध्ये मी जेवढा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व्यवसायासाठी प्रबोधन केलं त्याच्या 10 पटीनं किंवा 100 पटीनं मी माझ्या गावामध्ये माझ्या समाजातील मुलं किंवा माझ्या गावातील मुलं किंवा माझ्या तालुक्यातील मुलं हे व्यवसायासाठी अग्रेसर राहावेत, व्यवसायात त्यांनी प्रगती करावी आणि त्याच्यासाठी मी मार्गदर्शन दाबलं हे माझं नशीब आहे. मी माझ्या मंगलनाथाच्या कृपेने मी माझ्या गावातील सर्व लोकांना किंवा सर्व व्यक्तींना माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी प्रयत्न करायला तयार आहे.
तर सर, तुमच्या हा संपूर्ण जीवन प्रवास तुम्ही उलगडून सांगितला, तुमच्या जीवनातले संघर्ष सांगितले, कोणकोणत्या क्षेत्रामध्ये काम करीत असताना कशा पद्धतीची आव्हानं होती, ती कशी तुम्ही लीलया पेललीत आणि त्याचसोबत की जो घटक आहे, जो माणूस आहे, त्या माणसासाठी आपल्याला झटत राहायचं आहे, हे जे तुम्ही आपल्या मनाशी ध्येय बाळगून आतापर्यंत कार्य करत राहिलात, उर्वरित आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर यश मिळो, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळो ही प्रार्थना आहे. आणि आम्ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला एवढंच म्हणू, यशवंत हो. तर आज आपण वेळात वेळ काढलात, या ठिकाणी आलात, आपला जीवन प्रवास उलगडून सांगितलात, त्याबद्दल TV next मराठीच्या वतीनं मी आपलं मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.